नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? पाऊस पाणी कसं काय तुमच्याकडे नक्की सांगा कमेंट करून. आमच्याकडे आहे ना बघा दोन चार दिवस झालं काय पाऊस नाही, पाणी नाही, काही सुद्धा नाही. रानं चांगली वापशावर आलेत. आणि त्या दिवशी नाही का दाजींनी आणि मी ज्या रानातला काँग्रेस यसला होता ना गोळा केलेला, तर त्या रानात मी म्हणलेलं की मका पेरायची म्हणून, पण दाजींचा प्लॅन काय झाला काय माहिती, नंतर ना मका कॅन्सल केली पेरायची आणि कांदा कांदा करायचं ठरले बघा. तर आता कांद्याचं बी घेऊन आले तर दाजी, हे बघा दाजींच्या हातात ही खोक आहे आणि हे असं बी येतं पंचगंगा बियाणे. तर हे दोन किलो बी आणले, दोन बॉक्स आणले. दोन किलोच किती येतं?
एक किलो आहे, अर्धा किलोचा बॉक्स आहे.
एक किलो आहे काय? अर्धा किलो आहे, अर्धा किलो. तर अर्धा एकर रान आहे बघा, तेवढ्यात एवढं पेरायचं या एक किलो बी. तर अर्धा एकराला किती लागतात काय माहिती, दाजींनी आणले ते एक किलो म्हणल्यावर तेवढंच लागत असते बहुतेक, दाटवायचं नाही ना जास्त.
नाही.
तर तुम्ही पण तुमच्या रानात काय काय केलंय ते नक्की सांगा कमेंट करून. तर बघा जी खालच्या साईडचं रान आहे ना ती एक एकर पूर्ण नीट करून ठेवलेला, त्याच्यात आहे ना लागण करायची आणि याच्यात मका करायची होती ती कॅन्सल करून आता कांदा करायचा आहे. तर बघू आता ट्रॅक्टर येणार आहे पेरायला. रान चांगलं वापशावर आहे, गवत सगळं इचून घेतलं, नंतर अजून ते काकडून घेतलं, नीट केलं निर्मळ. तुम्हाला मी नक्कीच दाखवते. तर दाजींचं दोन शब्द ऐका काय म्हणतात, कसं काय ते प्लॅन चेंज झाला,
बघू कांदाच करू, मकाचं काय एवढं विशेष काय नसतंय ना. कांद्याला मार्केट राहतं थोडंसं, कांद्याचं बरं राहतंय.
बरं राहतंय का? एक वेळेस आम्ही कांदा केलता भरपूर, दोन एकर असा कांदा केलेला बघा, तर त्याच्यात आहे ना काय फायदा झाला नव्हता, सगळं नुकसान झालं. तो आता इथं ह्या जांभळी खाली आणून टाकलेला कांदा आहे का नाही, तेव्हापासून कांदाच केला नाही आम्ही.
हम्म.
त्याच्यावर आता करायला घेतलाय कांदा. दाजी म्हणतात मकाचा इतका म्हणजे काही फायदा नसतोय नाही का, ते आम्ही गुरांसाठी गुंठ्यावरती विकतो. आणि कांदा आता बघू येईन तसा येईन, तुम्हाला नक्कीच दाखवते. ट्रॅक्टर पेरायला आल्यावर आपल्या रानात जाऊन तुम्हाला दाखवते. तर आपला भुईमुग आहे ना बघा काढायला आलाय का नाही काय कळ नाही. किती टाइम आहे भुईमुगाला? काल तुम्ही येल उपटून आणला होता ना,
हम्म, पुढच्या आठवड्यात काढावं लागेल.
पुढच्या आठवड्यात का?
हम्म.
तर मी तुम्हाला दाखवते, भुईमुग पण दाखवते आणि कसं पेरते ती पण दाखवते. तर इकडं नाही आपला भुईमुग आहे बघा, याच्यात आहे ना ही हावरी बरं का, पण लय दाट दडप आहे, त्याच्यामुळे मी काय ह्याच्यात गेली नाही ती हावरी काढायला. आणि ही दाजींनी येल उपटला बघा. तर तुम्हाला दाखवते मी शेंगा कशा आलेत ती बघा, ह्या अशा शेंगा आलेत, बारकसा येल आहे, फोडून बघा बरं कसं शेंगदाणा, शेंगा तर पकल्यावानी वाटते तर पक्क्या झाल्यावानी. तर त्याच्यातला शेंगदाणा आहे ना असा कलर यावा लागतो म्हणतात. तर ही शेंगदाणा
कलर नाही आला पण ह्याला कातड हे असं झालं ना आतलं.
हा शेंगदाणा हे असं येतं, ही शेंगदाणा ना लाल कलर असा तांबूस आहे ना यावा लागतो म्हणतात, पण कलर काय आला नाही अजून, पांढरे शेंगदाणा येतं, त्याच्यामुळं याला अजून आठ दिवस काय काढायचा नाही.
ओके. हम्म, अजून दाणा आहे.
तवर कांदा पिरून त्याला भिजवून व्यवस्थित करून घेऊन, लय कवळ आहे, काय काय लय कवळ येतं.
हम्म, जरा कवळ आहे. कवळ आहे जरा ना.
तर शेंगा चांगल्या लागलेत का नाही नक्की सांगा कमेंट करून. तर चला बघू आता ते ही पेरायला गेल्यावर, कांदा पेरायला गेल्यावर दाखवते तुम्हाला. बिया बरोबर इकडं दाजींनी खत पण आणलंय बघा ही, तर ही खत पण कांद्याबरोबर पेरून घ्यायचंय ना.
हम्म.
अयो दाजी अजून गावात चाललेत. गावात काय करता आता?
बुरशी नाशक ती पुढे राहिली आणायचे.
कशाची?
बुरशी नाशक आहेत कांद्याला बियाच्या, कांद्याच्या बियाला लावायचे.
म्हणजे खराब होत नाहीत का?
हम्म, मुंग्या खात नाही तर.
मुंग्या खात नाहीत म्हणून बिया काय आणायचंय ते आणायला चाललेत दाजी. ट्रॅक्टर कधी येणार आहे?
आता येईल एक पाच दहा मिनिटात.
या लवकर मग तुम्ही पण. फायनली इकडे ट्रॅक्टर आलेला आहे बघा. आणि इथं ना हे खत भरून घेतलंय आणि इथं याच्यात कांद्याचं बी टाकतेत. कांद्याचं बी कसं येतं हो का, हे कांद्याचं बी खाली सांडत्यान.
हो वरून घेत. हां,
माझ्या मोलाचं बी आहे.
हा कसं किलो आणल्यात हे?
ती बावीसशे बावीसशे.
बावीसशे रुपये किलो.
बावीसशे रुपये किलो. <laughs> काय नाही खरं पेरायचं. इथं ट्रॅक्टर पुढं आलं तर पुढे पुढे चालले तर दाजी हाका मारतात. काय नाही खरं, ती गाणी लावल्यात त्याच्याने त्यांना काय ऐकायला पण येईना. आलेत माघारी. हे बघा, हे आपलं रान सगळं आम्ही काँग्रेस इचून काढला, नीट करून घेतलं नंतर अजून एकदा. आणि आता कांदा पेरून घ्यायचा या. काय झालं? त्यांना वाटलं त्या रानात पेरायचं, ती रान नीट करून ठेवलंय बघा, दिसतंय ना काळं रान, ती ऊस करायचाय त्याच्यात. गाणी भारीच लावल्यात. चालू पेरायला.
वाळवाय नाही बस.
तर फायनली ट्रॅक्टर आलाय बघा आपल्या रानात. हे ना आपलं रान आहे बघा, नीट करून घेतलेलं आहे, असं चांगल्या पद्धतीने काळं भंगार करून टाकलेलं आहे. आणि आता याच्यात पेरायचं या. तर ह्या मामांनी गाणे भारीच लावल्यात. येतात का तुम्हाला ऐकायला बघा. आणि यांनी काय केलं माहितीये का, तिकडं खालच्या रानात चाललं होतं, ते रान दिसतंय ना काळं बघा, ते आपलं रान आहे या, ते नीट करून ठेवलंय. त्याच्यात लागण करायची ऊसाची आणि याच्यात कांदा करून घ्यायचा आहे बघा. आणि एकदम खाली पण एक रान आहे, तिथं ना दाजी म्हणतात असं, ओ दमाने दमाने दमाने, काय झालं दमाने, दुखापत करतान माझ्या नवऱ्याला काहीतरी. तिकडच्या साईडला ना दाजी म्हणतात उडीत करायचं आहे बघा. तर बघू काय होतंय ते, आधी कांदा तरी पेरून घेऊ. बरं झालं गाणी बंद केली, भारीच गाणी लावतात. दमाने आधी बघा काहीतरी दुखापत करतान माझ्या नवऱ्याला.
नाही बाबा, तसलं काय नाही. त्यांना कळ नाही मध्ये कशाला धडपड धडपड करायची.
आ तुम्हाला मदत करू लागतात.
होय, धडपड धडपड करायला काय गरज आहे का मध्ये?
नका काय करू, त्यांचं ते करतात, राहू द्या.
ते जाऊ चल बाबा, मी पाडलेलं
हा बी दाखवा कसं पडते ती, मापात पडलं पाहिजे.
पुन्हा
तर इकडे हे चेक करतात बघा, बी किती पडतात, कसं पडतात ते बघू
पडलं तर जर काही पडतं.
नाही मापाच आहे त्याचं.
बरं बरं असू द्या, चालू द्या.
किती पडतात.
पडते पातळ पडते.
पातळ पडतात.
पाच बीस लावायचे काय आवळायचे?
काय नाही, काय नाही.
ओके का?
कडेला उभा राहा फक्त, कडेला साईड.
कुठं? बरं बरं.
नीट उभा राहा.
नीट जॅम टॅम आहो.
राव उभा.
हा.
नीट धरा, इकडं बघा, नीट उभा राहा बरं का, नीट धरा. पाय बी इकडं तिकडं होईन. चाललं बघा ट्रॅक्टर आता. बघा आता पेरायचं ना उरकत आलेलं आहे, आता थोडंच राहिले पेरायचं. आणि ट्रॅक्टर आहे ना त्या साईडला गेलाय, तर म्हणलं व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला सांगाव की इथं ना मी ना शेवग्याचं झाड लावलेलं आहे बघा. हे असं एवढं असं झालं या, तर पावसाने ना हे आता चांगलं झाड येणं असं मला वाटतं या. ट्रॅक्टर यायला लागला बघा, ट्रॅक्टर आला ना काहीच कळत नाही, कारण आहे ना गाण्याचा आणि ट्रॅक्टरचा आवाज लय येतोय त्याच्यामुळं. आणि ही बघा आपल्या रानात आहेत ना ही अशी फुलं आहेत बघा. तर ही फुलं कशाची आहेत ना ती ना फक्त आपला शेतकरीच ओळखू शकतो या कशाची आहेत. तुम्हाला पण माहिती असेल तर नक्कीच सांगा कुणी पण कमेंट करून की ही कशाची फुलं आहेत ती. कारण आहे ना इतकी फुलं आले तर इतकी भारी भारी वाटतात ना, लय भारी वाटतात. अशी आपण जी फुलं लावतो ना झाडं ही ती सुद्धा अशी येत नाही, ते अशी आले ती भारी, याला न निगा राखता तोडून टाकलं तरी येते वर वर ही अशी. तर लय भारी फुलं आहेत, किती रंग आहेत याच्यात बघा. आणि इकडं ना ट्रॅक्टर पण आलेला आहे बघा आता, तर तुम्हाला आवाज येतच असेल हे बघा, तुम्हाला मी नीट दाखवते. ही बघितलं हे ट्रॅक्टर आणि त्या गाण्याचा आवाज, ट्रॅक्टर चालला तिकडं आणि दाजी पण त्या साईडला बसलेत बघा तिकडं. तर आता ना हे एवढंच राहिले पेरायचं, मग झालं पेरून सगळं. आणि हे फुलं आहे ना लय भारी दिसतंय बघा, कसलं भारी दिसतंय बघितलं का, किती कलर आहे त्याच्यात बघा, कसलं भारी वाटतंय. रील्स बनवायला लय भारी आहे बरं का, पण मी कधी इकडे येतच नाही. कसली भारी फुलं आले तर.